नमस्कार मित्रांनो, मराठी जनरल नॉलेजमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सरपंच आणि उपसरपंच यांची कर्तव्ये तसेच जबाबदाऱ्या आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सरपंचाची जबाबदारी ग्रामपंचायतीची सभा बोलावणे तसेच अध्यक्ष म्हणून सभेचे कामकाज पार पाडणे होय. सभेत मंजूर केलेल्या ठरावाची अंमलबजावणी करणे, ग्रामपंचायतीचे अभिलेख सुरक्षित ठेवण्यासाठी नियंत्रण करणे, ग्रामपंचायतीच्या मालकीच्या मालमत्ता सुरक्षित असल्याची खात्री करणे, जमा खर्चाचं विवरणपत्र व अंदाजपत्रक तयार करण्याची व्यवस्था करणे, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमांचे कलम 49नुसार स्थापन करण्यात आलेल्या ग्रामविकास समित्या यांचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून भूषविणे, ग्रामपंचायतीकडे जमा करण्यात आलेल्या रकमा व त्यातून काढण्यात आलेले धनादेश यास सरपंच व ग्रामसेवक संयुक्त जबाबदार असतात. तर आता आपण बघूया थेट निवडून आलेल्या सरपंच पदासाठी अविश्वासाच्या तरतुदी कोणत्या आहेत. अविश्वास ठराव सादर करण्यासाठी 2/3 सदस्याची आवश्यकता असते. पंचायतीच्या सभेत सदस्यांची संख्या एकूण संख्येच्या 3/4पेक्षा जास्त असेल इतक्या बहुमताने ठराव हा संमत करावा लागतो. त्यानंतर जिल्हाधिकारी एका अधिकाऱ्यास नियुक्त करतील. नियुक्त अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा होईल. अशा ग्रामसभेत गुप्त मतदानाद्वारे अविश्वासाचा प्रस्ताव मंजूर झाला तरच सरपंच किंवा उपसरपंच या पदाच्या सर्वाधिकाराचा वापर करण्यास थांबवतील. धन्यवाद.